महाराजांच्या त्यावेळच्या राजनैतिक, सामाजिक, ऐतिहासिक, राजकीय पटलावरील त्यांच्या हितचिंतक मंडळींनी म्हणजेच अष्टप्रधान मंडळींनी. आता कालखंड बदललाय, महाराष्ट्रामध्ये विधानसभा अस्तित्वात आली आणि एकोणीसशे साठ सालापासून भारतातील हे महाराष्ट्र हे राज्य आपणाला नव्या आवेशात, नव्या स्फूर्तीत, नव्या चेतनेत आणि नव्या कार्यात अवलंबून गेलेलं दिसत आहे. याचीच प्रचिती म्हणून गतकाळामध्ये या जिल्ह्याला मंत्री महोदयांचं अत्यंत झुकतं माप मिळालंय आणि म्हणून तब्बल आठ पैकी चार नामदार कॅबिनेट मंत्रीपद आपल्याकडे आली. सातारच्या अगदी जवळच असलेलं दरेगाव आणि म्हणून शिवशाहीच्या प्रेरणेचा हा इतिहास आपल्याला थोडक्यात लक्षात येण्यासाठी आदरणीय त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आताच्या मंत्रिमंडळात असलेले एकनाथराव शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदी आहेत. आताच्या मंत्रिमंडळातील हे मंत्री.
हो दादा.
ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. तिथिर्विष्णु सदा वारो नक्षत्र विष्णुरेव च योगस्य कर्णश्चैव सर्व विष्णुमय जगद इत्यादि वर्तमान एवं गुण विशेषण विष्ठा शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अहं गोगावले कुले उत्पन्नः भरतशेठ वर्मणः यजमानः अहम अस्माकं सर्व मनोकामना मार्गेण अन्य अनिष्ट शक्ती माध्यमेन उत्पन्न अरिष्ट समस्या शीघ्राति शीघ्र त्वरित अतित्वरित निवारणार्थं तथा च शीघ्राति शीघ्र पालकमंत्री प्राप्त्यर्थं महाकाली महालक्ष्मी महासरस्वती कृपा प्रसाद प्राप्त्यर्थं सर्व मनोकामना सिद्ध्यर्थं स्मरणं च करिष्ये. नमस्कार करा. आपल्या कोकणामध्ये जसं म्हणतात की सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ देत रे महाराजा, तसं ते हो.
साहेब साहेब इकडे बघ. इकडे इकडे इकडे. साहेब साहेब हो. इकडे फिरा ना.
आपण साडेतीन पीठाकडे पण जाऊ.
सर्वांनी आता या ठिकाणी या चिमटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे.
आता आपण देवीची ललिता सहस्त्रनाम, देवीचे आपण एक हजार या ठिकाणी नाव आपण उच्चार करणार आहे. प्रत्येक नावाचा उच्चार करत असताना, ऐकत असताना.
होणारच असणारे पालकमंत्री श्रीयुत भरतशेठ गो-, गोगावले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. मी या देवीच्या चरणी प्रार्थना करतो की मनोभावे प्रार्थना करूया की भरत शेठना लवकरात लवकर रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळावं आणि रायगड जिल्ह्याचा चेहरामोहरा त्यांच्या कार्यकाळामध्ये बदलला जावा. आणि त्याचबरोबर त्यांचा या सातारा शहरावरती पण प्रेम आहे. सातारा शहराला आमच्या चार मंत्री लाभलेले आहेत, एक मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्री आपलेच नेते आहेत. तर आपल्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
इकडे इकडे समोर इकडे.
त्याचबरोबरीनं गुच्छ देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात यावा. आपल्या.